नमस्कार मित्रांनो, विचार करा, जगातलं सर्वात मोठं विद्यापीठ, 9 मजली ग्रंथालय, लाखो हस्तलिखित ग्रंथ आणि हे सर्व कित्येक महिने जळत राहिलं. हे काल्पनिक नाही, हे आहे नालंदा विद्यापीठाचं सत्य. आजच्या बिहारमध्ये बसलेले, 5व्या शतकात उभारलेले जगातील पहिले आंतरराष्ट्रीय विद्यापीठ. येथे फक्त भारतातून नाही, तर चीन, जपान, कोरिया, तिबेटमधून विद्यार्थी येत. येथे शिकवलं जायचं गणित, खगोलशास्त्र, आयुर्वेद, वैद्यकशास्त्र आणि तत्त्वज्ञान. त्या काळात या विद्यापीठाला तोड नव्हती. इसवी सन 1193मध्ये नालंदावर आक्रमण झाले. जेव्हा आक्रमण करणाऱ्याला समजले की भारताची खरी ताकद तलवार नाही तर ज्ञान आहे, तेव्हा आगीचा वापर केला गेला. ग्रंथालयांना आग लावली गेली. इथे इतके ग्रंथ होते की येथील आग महिनोन महिने धगधगत राहिली. नालंदामध्ये नष्ट झालं हजारो वर्षाचं संशोधन, शस्त्रक्रियेचे ज्ञान, ग्रह नक्षत्रांचे अचूक गणित आणि आयुर्वेदाचे दुर्मिळ ग्रंथ. हे सगळं कधीच परत मिळालं नाही. जर हे विद्यापीठ वाचलं असतं तर विज्ञान शेकडो वर्ष आधीच पुढं गेलं असतं. जगाचा इतिहास वेगळा असता. आज हे विद्यापीठ म्हणजे अवशेष, तुटलेले खांब आणि जळलेल्या विटा. पण त्यामागची कल्पना अजून जिवंत आहे. ज्ञान हीच खरी शक्ती आहे. नालंदा जळालं, पण भारताचं ज्ञान नाही. आज इस्रो, IIT, IIMs ही त्यांची परंपरेची पुढची पायरी आहे. कारण ज्ञान जाळता येतं, पण नष्ट करता येत नाही.